नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बटाट्याचे चिप्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. बटाट्याचे चिप्स बनवत असताना कधी कधी काय होतं, बटाटे पांढरे शुभ्र असे चिप्स होत नाहीत किंवा काळपट पडतात, तर त्यासाठी काही टिप्स सांगणार आहे. आणि पाच किलो बटाट्याचे चिप्स मी बनवलेले आहेत. चला तर मग कसे बनवायचे ते पाहूया. बटाटे सकाळी जर बटाट्याचे चिप्स बनवायचे असतील तर रात्री हे पाण्यामध्ये भिजत ठेवलेले, साधारणतः आठ ते नऊ तासासाठी हे बटाटे पाण्यात छान असे भिजत ठेवले आणि त्याची साल काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर नसेल काढायची तरी तुम्ही तसेच चिप्स बनवू शकता, परंतु जरा साल काढून घेतली की जरा पांढरे शुभ्र चिप्स होतात, म्हणून मी साल काढून घेतलेली आहे. आणि हे चिप्स बनवत असताना मी थोडीशी तुरटी त्यामध्ये घातलेली आहे. या पाण्यातही घातलेली आहे, चिप्स पाडल्यानंतरही घातलेली आहे आणि चिप्स थोडेसे शिजवून घेत असताना थोडीशी तुरटी घातलेली आहे. तुमच्याकडे जर तुरटी नसेल किंवा तुर तुम्हाला तुरटी न घालता चिप्स जर बनवायचे असतील तर बटाट्याचे चिप्स रात्रीच पाण्यामध्ये पाडून घ्यायचे. ते चिप्स रात्रभर पाण्यात तसेच ठेवायचे, तुरटी घालायचीही गरज लागत नाही, चिप्स पांढरे शुभ्र होतात. बटाट्याच्या साली काढून घेऊन मी अशा पद्धतीने चिप्स पाडून घेत आहे. आता मी जास्त प्रमाणात केलेले आहे, पाच किलोचे जर केले तर मुलांना पण आवडतात आणि वर्षभर आपण ते साठवून पण ठेवू शकतो त्यासाठी. आणि कसं सुकवण्यासाठी ऊन जर असेल किंवा जागा जर असेल तर जास्त प्रमाणात बनवायला काहीही हरकत नाही. आणि जर तशी जागा नसेल उन्हात वाळवण्यासाठी तर तुम्ही दोन किलोचे एक किलोचेही करू शकता, परंतु सुकवण्यासाठी जागा होती आणि मुलांनाही आवडतात म्हणून मी पाच किलो बटाट्याचे चिप्स बनवलेले आहेत. सर्व बटाट्यांची साल काढून घेतली आणि अशा पद्धतीने चिप्स पाडून घेतलेले आहे. तुम्ही ते पाहू शकता, बटाट्याचे छान असे चिप्स पाडून झालेले आहेत. हे चिप्स आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत. बटाट्याचे चिप्स जर तुम्ही दोन ते तीन वेळा चांगले स्वच्छ पाण्याने जर धुवून घेतले तर बटाट्याचे चिप्स काळे पडत नाहीत आणि एकदम पांढरे शुभ्र चिप्स तयार होतात. चिप्स पाडायला घेतलेले तोपर्यंत मी चुलीवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तुम्ही ते पाहू शकता, अर्ध्यापेक्षा जास्त पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घेऊ शकता. जास्त प्रमाणात पाणी असल्यामुळं पाण्याला उकळी येण्यासाठी थोडा वेळ लागलेला आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बटाट्याचे चिप्स घालायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता, पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये बटाट्याचे चिप्स घालून घ्यायचे आहेत. पाण्यातील चिप्स स्वच्छ धुवून अशा पद्धतीने काढलेले आहेत आणि आता आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. उकळलेल्या पाण्यामध्ये साधारणतः एक पाच मिनिटांसाठी हे चिप्स छान असे शिजवून घ्यायचे. चिप्स घातल्यानंतर थोडीशी उकळी येण्यासाठी, पुन्हा पाण्याला उकळी येण्यासाठी थोडा वेळ लागतो.
एकटीनं पाच किलोचे चिप्स बनवायचं आणि ते सुकत घालायचे म्हटलं तर थोडासा वेळच लागतो, परंतु मी गावी गेलेली आणि गावाकडं आमचं एकत्र कुटुंब आहे, त्यामुळे मला मदतीला बरेच जण होते. ती हे जो तुम्हाला दिसत असेल तो जाऊबाईंचा मुलगा. बटाट्याचे काप जे आपण पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये घातलेले आहेत ते थोडेसे खालीवर मिक्स करून घेतले तर सगळ्या बाजूने एकसारखे शिजतात, म्हणून तो तो थोडासा मिक्स करून घेत होता. आणि अजून बटाट्याचं जे काही काप आहे ते शिजलेले नाहीत, आणखी थोडा वेळ आपल्याला गरम पाण्यामध्ये ते शिजू दे द्यावे लागणार आहे. बटाट्याचे काप पाण्यामध्ये घातल्यानंतर साधारणतः पाच ते सात मिनिटं आपल्याला लागलेली आहेत आणि पाच ते सात मिनिटांनंतर एकदा चेक केलं तर बटाट्याचे काप शिजले नव्हते. तुम्ही ते पाहू शकता, बटाट्याचे काप सहजरित्या तुटले तर असं समजायचं की बटाट बटाट्याचे काप छान असे शिजलेले आहेत आणि आता आपण सुकत घालण्यासाठी ते पाण्यातून बाहेर काढू शकतो. आणि असे जे बनवलेले चिप्स आहेत ते एकदम कुरकुरीत होतात. हे जे चिप्स साईडला काढून घेतलेले आहे त्यावरती थोडंसं तुम्ही थंड मा पाणीही मारू शकता. आम्ही थोडंसं थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने कपडा किंवा साडी अंथरून घेतलेली आहे आणि त्यावरती चिप्स आम्ही सुकत घालत आहोत. आता सुकत घालायला सगळे जमलेले आहे, त्यामुळे पाच मिनिटांमध्ये आम्ही चिप्स सुकत घातलेले आहेत. पाच किलोचे चिप्स कधी बनवले हे समजलेही नाही, एवढ्या कमी वेळात ते झाले, कारण मदतीला प्रत्येकजण आलेलं, त्यामुळे ते पटकन चिप्स आम्ही उन्हामध्ये सुकत घातले. चिप्स सुकत घालण्याचं काम बच्चे कंपनीचं आवडीचं काम आहे असं मला तर दिसत होतं, कारण एवढ्या आवडीनं ते चिप्स सुकत घालत होते, त्यामुळे ते पटापटा सुकत घालून झाले. संपूर्ण दिवसभर चिप्सला छान असं ऊन लागल्यानंतर संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत चिप्स छान असे सुकलेले. आता तुम्हाला इथं सावली दिसत असेल, पण आम्ही सुकत घालण्यासाठी सावलीमध्ये सुरुवातीला सुकत घातलेले आहेत आणि नंतर ज्या ठिकाणी ऊन येतं त्या ठिकाणी सरकून घेतलेलं आहे, कारण सकाळी उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे सकाळी पण ऊन खूप लागतं आणि लहान मुलं मदतीला होती, त्यामुळे आम्ही सावलीत हे सुकत घातले. नंतर उन्हामध्ये संपूर्ण दिवस हे चिप्स छान असे सुकू दिले. चार ते पाच तासाचं ऊन त्या चिप्सला लागल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता चिप्स छान असे सुकलेले. आणखी थोडा वेळ तसेच ठेवले आणि नंतर एका भांड्यामध्ये ते काढून घेतले. दुसऱ्या दिवशी पण थोडेसे सुकू दिले, कारण एक वर्षभर छान असे टिकतात म्हणून. चिप्स छान असे वाळल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता कसे पांढरे शुभ्र दिसत आहेत. आता आपण ते थोडेसे तळून घेऊया. गॅसवरती कढईमध्ये गरम तेलामध्ये मंद गॅसवरती हे चिप्स तळून घेतले. गॅसची फ्लेम जर हाय असेल, तेल जास्त तापलं तर शक्यतो चिप्स थोडेसे लालसर होतात, म्हणून मंद गॅसवरती तापलेल्या तेलामध्ये म्हणजे गरम तेलामध्ये हे चिप्स तळून घ्यायचे. व्हिडिओ आवडला ना नक्की लाईक करा.